नमस्कार, मी सुहास, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नेहमीप्रमाणे आज संजय राऊत हे माध्यमांशी बोलले. त्यांनी दोन तीन विषयांवर भाष्य केलं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाचा, म्हणजे ajitpawar, शरद पवार यांच्या दोन्हीच्या राष्ट्रवादी एक होणार का, तर या विषयावर संजय राऊत यांनी सांगितलं की हे दोघं काही एकत्र येणार नाहीत वगैरे वगैरे, जे काही संजय राऊतांचे जे काही मांडणी असते त्याप्रमाणे त्यांनी केली. पण आज या सगळ्या दोन तीन मुद्द्यांच्या बरोबर संजय राऊत यांनी एका गोष्टीवर अत्यंत महत्त्वाचं भाष्य केलं आहे. अर्थात माध्यमांनी ती बातमी म्हणून चालवली, पण खरं तर विस्तृतपणाने माध्यमांनी या बातमीवर लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण तसं काही माध्यमाकडनं माध्यमांवर आपल्याला दिसत नाही आहे. म्हणूनच मी हा विषय विस्तृत करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कारण संजय राऊत जे बोललेले आहेत ते राज्य महिला आयोगावर बोललेत आणि अत्यंत महत्त्वाचं भाष्य त्यांनी केलेलं आहे. नेमकं संजय राऊत काय म्हणालेले आहेत आणि ते म्हणतात तसंच जर खरं राज्य महिला आयोगाच्या बाबतीमध्ये झालं तर त्याच्यामध्ये काय बदल होऊ शकतील हे सगळं आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. पण यामध्ये मला असं वाटतं की तुमचा देखील सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या देखील ज्या काही कमेंट्स असतील, तुमचा देखील याबाबतचा काही दृष्टिकोन असेल तर तो आम्हाला जरूर कळवा. आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता, कारण आमचे जे व्हिडिओज आहेत याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देताय आणि तुम्ही सुद्धा आम्हाला कमेंट करून काही गोष्टी चांगल्या सजेस्टही करत असता किंवा आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात हेही तुम्ही कळवत असता, नाही आवडला तर अगदी बिनधास्तपणाने तेही कळवता. खरं तर आम्हाला ते आम्ही ते ॲप्रिशिएटच करतो. आणि म्हणूनच म्हणलं की हा विषय असा आहे की ज्यावर तुमचं भाष्यसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आता या व्हिडिओतनं आपण बघूयात की नेमकं संजय राऊत काय म्हणालेले आहेत. आता तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर काय करायचं आहे हे आता तुम्हाला माहिती आहे. लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तर मंडळी, आज संजय राऊत यांनी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या बाबतीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं विधान केलेलं आहे. संजय राऊत असं म्हणाले की राज्य महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी अराजकीय व्यक्ती असावी. आता महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोण आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, rupalichakankar मॅडम आहेत. rupalichakankar या कोणत्या पक्षाशी निगडीत आहेत तेही तुम्हाला माहिती आहे. सध्या राज्य महिला आयोग, महाराष्ट्रातला राज्य महिला आयोग हा चर्चेत आलेला आहे. तो का आलेला आहे तेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेल्या दोन आठवड्यापूर्वी पुण्यामध्ये जी घटना घडली, पिंपरी चिंचवड भागातली हगवणे कुटुंबियांच्या मधली हुंडाबळीमुळे वैष्णवी हगवणे यांना आत्महत्या करावी लागली आणि मग बाकीचे सगळे आपण धागेदोरे त्याच्यामध्ये बघतो आहोत. जसं हे वैष्णवी प्रकरण तसंच हगवणे कुटुंबातलं आणखीन एक प्रकरण म्हणजे मयुरी हगवणे या हगवणे कुटुंबातल्या एक मोठ्या सु सून आहेत आणि त्या आता वेगळ्या राहतात. नशीब की त्या वेगळ्या राहायला लागल्या आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना जे काही वेगळं राहण्यासाठी त्यांच्या नवऱ्याने देखील त्यांना खूप सपोर्ट केला, पण आज त्यांचा नवरा सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये अटकेमध्ये आहे. पण मयुरी हगवणे यांनी सहा महिन्यापूर्वी महिला राज्य आयोगाला आपल्याला काय छळ झालेला आहे, आपला छळ काय सुरू आहे याबाबतचं एक सविस्तर पत्र हे महिला आयोगाला दिलेलं होतं. पण त्या पत्राची दखल ही महिला आयोगाने अगदी शेवटपर्यंत घेतली नाही. जेव्हा वैष्णवीचं हे प्रकरण सगळं समोर आलं आणि मग त्या माध्यमातून मयुरी हगवणे या सुद्धा माध्यमांच्या समोर येऊ लागल्या, तेव्हा त्यांनी सांगितलं की हा सग सगळा सेम प्रकार हा माझ्या बाबतीतही घडलेला आहे, पण मला माझ्या नवऱ्याचा सपोर्ट होता, पण माझा नवरा सुद्धा फार काही हगवणे कुटुंबियांच्या समोर म्हणजे त्याच्या वडिलांच्या समोर, भावाच्या समोर त्याचं फार चालत नव्हतं, पण तो मला सपोर्ट करायचा आणि म्हणूनच मी बाहेर पडले, पण माझ्यावर सुद्धा वाईट पद्धतीने अत्याचार झालेले आहेत. याच सगळ्या प्रकरणाची जी काही सगळं एक पत्र आहे ते मयुरी हगवणेच्या आईनी राज्य महिला आयोगाकडे दिलं, पण त्यावर कोणतीही दखल ही घेतली गेली नाही. आणि त्यामुळे म्हणजे आज राज्य महिला आयोग जे आहे या ही स्थापना मुळात का झाली, ती कोणत्या कारणासाठी झाली, मुळामध्ये आपण हा सगळा विषय सुद्धा समजून घेऊयात. या निमित्ताने राज्य महिला आयोग, महाराष्ट्र राज्य महिला आयोग जो आहे तो माझ्या मते सा साधारणतः जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये राज्य महिला आयोगाची स्थापना झाली. आता यातला जो मूळ उद्देश आहे, ही स्थापना का झाली, तर याच्या मागे देखील जी त्याचे उद्देश काय आहेत ते आपण बघूयात की महिलांची सामाजिक समाजातली जी स्थिती आहे आणि प्रतिष्ठा आहे ती सुधारण्यासाठी काही उपाययोजना करणं हे राज्य महिला आयोगाचं काम आहे. त्याच्यानंतर महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार, छळ यांची चौकशी करणं आणि संबंधित यंत्रणांना कार्यवाहीसाठी सूचना देणं हे सगळ्यात महत्त्वाचं त्यातलं हे आहे. महिलांच्या हक्कांचं रक्षण करणाऱ्या कायद्यांची अंमलबजावणी सुनिश्चित करणं, महिलांना समुपदेशन आणि निशुल्क कायदेशीर सल्ला देणं असे काही अत्यंत महत्त्वाचे उद्देश हे राज्य महिला आयोगाच्या स्थापनेमागचे आहेत. पण म्हणजे मी तुम्हाला सांगतो, आज सत्ता कोणाची आहे हा मुद्दा नाही आहे. या आजपर्यंत या महाराष्ट्रावर अनेकांची सत्ता आली आणि कायम आपण एक गोष्ट ऐकतो, महिलांवरचे अत्याचार कमी झाले पाहिजेत, महिला सुरक्षित राहायला पाहिजेत. ही जी वाक्य आहेत ही बोलून बोलून इतकी बुळबुळीत झाली आहेत, इतकी म्हणजे त्याची धार निघून गेली आहे. पण कोणी महिलांच्या सुरक्षिततेबद्दल कोणी गांभीर्याने विचार करताय असं कधीच आपल्याला कोणत्याही सरकारकडनं किंवा कोणत्याही पक्षाकडनं कधी दिसलं नाही. आज ते दिसलं नाही म्हणूनच महाराष्ट्रामध्ये काही घटना या महिलांवरच्या अत्याचाराच्या आपण बघितलेल्या आहेत, मग अगदी बलात्काराचे प्रकार प्रकरण आपण बघितलेली आहेत. पण आता या निमित्ताने शहरांमध्ये म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आज शहरांमध्ये हुंडाबळीसारखे प्रकार आतापर्यंत आपण गावाकडच्या गोष्टी ऐकत होतो, गावाकडची प्रकरणं ऐकत होतो, गावाकडच्या घटना ऐकत होतो की हुंडाबळीमुळे जीव द्यावा लागला. पण आज आता मी तरी आत्ता मुंबईत आहे, पण मुंबईपासून अगदी दीडशे पावणे दोनशे किलोमीटरवर असणारं जे काही पुणं आहे त्या पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये हगवणे कुटुंबातली जी घटना समोर आली त्यामुळे महाराष्ट्र हादरून गेला की हुंड्यासाठी त्या वैष्णवीचा छळ केला गेला. बरं, त्याआधी लग्नामध्ये बावन्न तोळं सोनं, काही अमुक तमुक तोळे चांदी, फॉर्च्युनर अशा गाड्या या हगवणे कुटुंबानी कसपटे कुटुंबाकडे मागितल्या. म्हणजे एवढी सगळ्या गोष्टी मागूनही हगवणे कुटुंबाची हवस जी आहे ती भागली नाही, मागणी थांबली नाही आणि त्यातून पुन्हा वैष्णवीचा छळ केला गेला आणि या छळाला कंटाळून शेवटी वैष्णवीनं आत्महत्या केली. सेम तिच्या म्हणजे त्याच घरातल्या मोठ्या सुनेबरोबरही झालं, जे आपण आता मयुरी बरोबर झालं. या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये अशा घटना या समोर आल्या. अगदी पुण्यातल्या या घटनेनंतर नाशिकमधली घटना हुंडाबळीची समोर आली. आत्ता म्हणजे अगदी ताजी, मी आत्ता बोलतोय तेव्हा कालची घटना आहे, पनवेलमधली घटना आहे की हुंडाबळीसाठी एका त्या स्त्रीनं स्वतःही जीव दिलेला आहे आणि आपल्या छोट्या मुलीलाही तिने मारून टाकलं की हा छळ तिचा नको व्हायला आपल्यानंतर, हे सगळी भीती घेऊन त्या स्त्रीनं आत्महत्या केलेली आहे. इतक्या दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये शहरामध्ये घडतायत, गावाकडे घडतायत आणि असं सगळं घडत असताना मग राज्य महिला आयोग काय करतायत? राज्य महिला आयोगाच्या वर बसलेल्या अध्यक्षा ज्या आहेत त्या rupalichakankar आहेत का कोण आहेत हा मुद्दा नाही आहे. आज rupalichakankar आहेत, पण तिथं कोणीतरी राजकीय माणूस नियुक्ती करतात, कारण आयोगाची रचनाच जर आपण बघितली तर महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोण निवडलं जातं, तर जो सत्ताधारी पक्ष आहे तो आपल्या पक्षातलं कोणीतरी एखादी महिला तिथे अध्यक्ष म्हणून बसवते. याच्याबरोबर आता किती गंभीर गोष्ट आहे बघा, म्हणजे एक तर rupalichakankar आता तिथे आहेत, मी rupalichakankar व्यक्तिगत म्हणून बोलत नाहीये, पण rupalichakankar आता अध्यक्ष म्हणून जर तिथे आहेत तर त्यांनी या गोष्टींची दखल किती घेतलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार, अन्याय असे हुंडाबळीचे जे प्रकरण आहेत या बाबतीमध्ये राज्य महिला आयोगाने काय दखल घेतली आहे, काय कारवाया केल्या आहेत, याकडे जर आपण बघितलं तर गंभीर स्थिती आहे, अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. मयुरीच्या आईनं पत्र देऊन सहा महिने त्याच्यावर कारवाई झाली नाहीये. आणि आता हे बघा, पळवाटा आपल्या कायद्यामध्ये खूप आहेत. म्हणजे आज मी रुपालीताई चाकणकरांचं त्याच्यावरचं जे ऐकत होतो की तुमची प्रोसिजर काय असते, मग तुम्ही आधी गुन्हा नोंदवायला पाहिजे, मग पोलिसांनी काही केलं नाही तर तुम्ही कोर्टात गेलं पाहिजे, मग कोर्टातनं काही झालं नाही तर मग राज्य महिला आयोगाकडे. अरे बाबांनो, याच्यामध्ये जीव गेला ना एकाचा. आज राज्य महिला आयोगाकडे जेव्हा एखादी तक्रार येते तेव्हा गांभीर्यानं या विषयाकडे बघावं. प्रोसिजर तुम्ही सांगा ना त्यांना काय करायची आहे, ते करतील, पण निदान त्याची दखल तर घेतली गेली पाहिजे, पण ती दखलही घेतली गेलेली नाहीये. आज राज्य महिला आयोगाची अवस्था किती दुर्लक्षित आहे हे या निमित्ताने आपल्याला कळतं. आज राज्य सरकार, आज mahayuti चं सरकार आहे, तीन पक्ष एकत्र आहेत, भाजपासारखा बलाढ्य पक्ष आहे, शिवसेना शिंदे गट आहे, ajitpawar राष्ट्रवादीचा गट आहे, रुपालीताई चाकणकर अजित पवारांच्या गटातले आहेत. हे तीन पक्ष असताना राज्य महिला आयोगाकडे किती लक्ष दिलं जात आहे, तर आज राज्य महिला आयोगाकडे छत्तीस पदं जी आहेत ही एकूण भरली जातात. त्यातली माझ्या मते सहा का सात पदं जी आहेत ही अ शास राजकीय असतात, म्हणजे बाहेरचं कोणीतरी त्याच्यावर येतं. पण आज या छत्तीस पदांपैकी अठरा पदं ही रिक्त आहेत. याचाच अर्थ काय आहे, म्हणजे हा ताण राज्य महिला आयोगावर येणार नाही का? आज महाराष्ट्र महाराष्ट्र हा किती मोठं राज्य आहे. आज अनेक घटना जेव्हा घडतात तेव्हा राज्य महिला आयोगाच्या सदस्या या तिथपर्यंत जातात, त्या महिलेची काय अडचण आहे, तिच्यावर काय अन्याय झालाय, अत्याचार झालाय हे जाणून घेतात. पण आज आपल्याकडे सदस्यच नाही आहेत महिला आयोगाकडे, त्या जाणार कशा? आणि सगळ्यात याच्यामधली दुर्दैवाची गोष्ट आहे की अजून अठरा पदं भरायची आहेत. याची स-, हे सरकारला तर कळवलं पाहिजे की अजून आपली अठरा पदं रिक्त आहेत, महिला राज्य महिला आयोगावर ताण येतोय. पण याचं साधं एखादं निवेदन पत्र हे राज्य महिला आयोगाकडनं सरकारकडे गेलेलं नाहीये. इतकं आपण सगळ्या या प्रकाराबाबत किती आपण गंभीर नाही आहोत हेच याच्यातनं आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे राज्य सरकारला तुमचं कळवणं काम आहे की अठरा पदं भरायची आहेत, अठरा पदं भरत नसल्यामुळे राज्य महिला आयोगावर ताण किती आहे हे त्या निमित्ताने समोर आणलं पाहिजे. तसं काहीच आलेलं नाही आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज राज्य महिला आयोगाला सरकारकडनं एक निधी मिळतो, तो किती मिळाला यावर्षी? यावर्षी राज्य महिला आयोगाला चार कोटींचा निधी दिला गेला, फक्त चार कोटी. तो मागच्या वेळेला किती मिळाला होता? आठ कोटींचा निधी मिळालेला होता. का बरं तुम्ही कपात केलीत? आज राज्य महिला आयोग जर का एवढं महत्त्वपूर्ण काम करत असेल राज्यामध्ये, आज राज्यामध्ये घडणाऱ्या महिलांच्या अत्याचारांवर जर ते काम करत असतील, तर आज या राज्य महिला आयोगाला सशक्त करणं, मजबूत करणं, त्यांच्याकडे सदस्यांची संख्या पुरवणं आणि त्याचप्रमाणे त्यांना निधी पुरवणं हे राज्य सरकारचं काम आहे. पण त्या गांभीर्यतेने बघणार कोण? आपण डेव्हलपमेंटच्या मागे लागलेलो आहोत. डेव्हलपमेंट जरूर झाल्या पाहिजेत, पण तुम्हीच म्हणता ना की राज्यातली महिला सुरक्षित राहिली पाहिजे, मग ती सुरक्षित राहण्यासाठी आज आपलं राज्य महिला आयोग हे सशक्त झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणती पावलं उचलली जात आहेत? तर काही उचलली जात नाही आहेत. आज रुपाली चाकणकरांच्या बाबतीमध्ये त्या त्यांची नेमणूक कुठल्या तरी पक्षाने केलेली आहे, त्यामुळे पक्ष त्यांना त्या अध्यक्षपदावर ठेवणारच आहे, भले त्यांच्याकडनं काही चुका होत किंवा ना होत. आज ही गंभीर चूकच झालेली आहे की सहा महिने झाले तुमच्याकडे एका मुलीची तक्रार आलेली आहे, तिच्या आईने केलेली आहे, त्याची दखलही आपण घेतलेली नाही. म्हणजे उद्या जर का त्या मुलीचा जीव गेला असता तर याला जबाबदार कोण? आज वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाला, याला जबाबदार कोण? आज पनवेलमधली ती महिला, तिनं सुद्धा हुंडाबळीसाठी आपलं जीवन संपवलं, याला जबाबदार कोण? प्रत्येक वेळी कुटुंब तर ते जबाबदार आहेच आहे, पण सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे, राज्य महिला आयोग म्हणून आपली जबाबदारी आहे. ही जबाबदारी रुपाली ताई चाकणकरांना नाकारता येणार आहे का? राज्य महिला आयोगाला नाकारता येणार आहे का? आणि ती नाकारता येणार नाही. आणि म्हणूनच राज्य सरकारने याच्यामध्ये आता गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे संजय राऊतांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे की या महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर अराजकीय व्यक्ती बसवा, अराजकीय व्यक्ती जर बसवली तर ती कुठल्याही दबावाला बळी पडणार नाही, हा त्यामागचा सगळ्यात मोठा अर्थ आहे किंवा तो त्यामागचा भाग आहे. आणि ते सुद्धा जर एखादा निवृत्ती निवृत्त न्यायाधीश कोणी असेल, न्यायमूर्ती कोणी असतील, त्या जर तिथे बसल्या, त्या पदावर बसल्या तर योग्य न्याय हा राज्य महिला आयोगाकडून दिला जाऊ शकतो. ही महत्त्वपूर्ण मागणी संजय राऊतांनी आज आपल्या विधानातनं केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही देखील जरूर कळवा. तुमच्या कमेंट्स आल्या पाहिजेत. राज्य महिला आयोगावर दबाव निर्माण झाला पाहिजे, राज्य सरकारवर दबाव निर्माण झाला पाहिजे आणि यासाठी आपण व्यक्त होणं गरजेचं आहे. आज आम्ही व्यक्त झालेलो आहोत, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समधनं व्यक्त व्हा.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.